पुण्यात एक लाख कोटींचा जमीन घोटाळा, विजय वडेट्टीवारांचा खळबळजनक दावा. शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवारांच्या कंपनीने अठराशे कोटींची जमीन केवळ तीनशे कोटींमध्ये घेतली, तसेच स्टॅम्प ड्युटी म्हणून केवळ पाचशे रुपये मोजल्याचा गंभीर आरोप केला आहे. महत्त्वाचं म्हणजे पार्थ पवारांनी कोरेगाव पार्कात I T park आणि डेटा सेंटर उभारण्याची तयारी चालवली. एक लाखाचे भांडवल असलेल्या कंपनीला हे कसे काय शक्य होते, असा सवाल अंबादास दानवेंनी उपस्थित केला आहे. या व्यवहारासाठी उद्योग संचालनालयाने अठ्ठेचाळीस तासात स्टॅम्प ड्युटी माफ केली, तर केवळ सत्तावीस दिवसात हा व्यवहार झाला असे देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आता या प्रकरणावरून काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी खळबळजनक दावा केलेला आहे. विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय की मौजा मुंढवा येथील सोळा पूर्णांक एकोणीस हेक्टर जमीन ही महारवतनाची जमीन असून त्याचे कायदेशीर वारस तीनशेपेक्षा जास्त आहेत. दोन हजार तेरामध्ये गायकवाड यांच्याकडून पॉवर ऑफ अटर्नी घेतला आहे. विक्री झाली नव्हती. तेजवानी बिल्डरने त्या पॉवर ऑफ अटर्नीचा गैरवापर केला. जमिनीचा मूळ मालक महारवतनाच्या कुटुंबातील व्यक्ती आहे. गायकवाड आणि इतर वारसदारांनी दोन हजार तेरापासून तेजवानीने आमच्या पॉवर ऑफ अटर्नीचा चुकीचा वापर केला अशी तक्रार वारंवार केली. दोन हजार वीसमध्ये फेरफार होऊन गायकवाड आणि ढाले यांचे नाव आले. कोणत्याही वारसदाराला जमीन अधिग्रहणाचा मोबदला मिळाला नाही. फक्त या जमिनीचा टॅक्स न भरल्यामुळे ती जमीन सरकार जमा करून घेतली होती. मूळ मालकाला विश्वासात न घेता जमिनीचा टायकल टायटल क्लिअर नसताना तेजवानी बिल्डरने पॉवर ऑफ अटर्नीचा वापर करून पार्थ पवार आणि त्यांची भागीदारी असलेल्या कंपनीला विकली. जमिनीचे टायटल क्लिअर नसताना, सातबारावर सरकारचं नाव नसताना या जमिनीची सेल डीड कशी झाली, असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे.
त्या व्यवहारामध्ये केवळ एक की I T पार्कचा रिझोल्युशन ही कमी आपली ही अ, अ, भागीदार कंपनी एक रिझोल्युशन पास करते आणि त्या भरोशावर मुद्रांक शुल्क माफ केला जातो, हा तर पराकोटीचा अपराध आहे. म्हणजे पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर हे जे लोकांनी चोवीस तासात परवानगी दिली, तर म्हणजे I T पार्कसाठी रीतसर त्या जमिनीवर रिझर्वेशन पाहिजे, त्या त्या अमुक कारणासाठी ते लावून घ्यायला पाहिजे, ते केलं गेलं नाही. फक्त खरेदी व्यवहार झाला आणि एकाने आम्ही I T park टाकतो म्हणून एक ठराव पास केला कंपनीनं आणि त्या भरोशावर त्याला एवढ्या मोठ्या एकवीस कोटीचा एक्झम्पशन दिला जातो, माफी दिली जाते. म्हणजेच यामध्ये किती मोठा गैरव्यवहार सरकारच्या माध्यमातून होतो आहे, मी मुद्दाम सांगेल. आणि त्यासाठी त्याला जी काही परमिशन चोवीस तासात दिली ते उद्योग संचालनालय हे सुद्धा गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणे अपेक्षित आहे. अपेक्षित नाही, कारवाई झालीच पाहिजे.
तुम्ही कुठलीही कमिटी जर आपली कुठलीही कंपनी जर ठराव पास केल्याबरोबर त्याला जर तुम्ही मुद्रांक शुल्काची माफी देत असाल तर हे कुठल्याही नियमाला धरून नाही, कुठली फाईल नाही. मी काल सांगितलं, राफेलच्या स्पीडनी ही फाईल फिरली. या मुंढवा परिसरामध्ये अशाच पद्धतीनं महारवतनाच्या जागा, क्लास टू च्या जागा या ज्यावेळेस एग्रीकल्चर पर्पजसाठी दिल्या होत्या त्यांना, कृषी वापरासाठी, त्याचा वापर जर कमर्शियल करायचा असेल, रेसिडेन्शियल करायचं असेल तर त्या जमिनीला भोगवटदार वर्ग एक केल्यानंतर करायचं प्रोव्हिजन काय आहे की ते करू नये असंच आहे. आणि ते दोनच वर्ग राहील. आणि ज्या ज्या वेळेस त्या जमिनी सरकारच्या जमिनी त्याचा रजिस्ट्रेशन किंवा त्याची खरेदी विक्री होत असेल तर कमर्शियल वापरासाठी पंच्याहत्तर टक्के द प्रत्येक खरेदी विक्रीच्या वेळेस तो सरकारचा नजराना भरावा लागतो. परंतु या ना या पुण्यामध्ये आतापर्यंत अशा प्रकारचा कुठल्याच प्रकारचा पुरा परवाना आपला नजराना भरला गेला नाही. मी जिथे काम करतो आहे, मी लोकलेखा समितीचा अध्यक्ष म्हणून असे पुण्यातील जवळपास पन्नास प्रकरणं माझ्याकडे सुनावणीसाठी आले किंवा एजीनी त्यामध्ये पॅरा काढलेला आहे की इथे मुद्रांक शुल्काची चोरी झाल्याची त्याची त्या संदर्भातली साक्ष आमच्याकडे सुरू आहे. अनेक प्रकरणं त्यामधून येत आहेत. इथेच शासनाचा करोडो रुपयाचा महसूल या पुण्यामध्ये बुडवलेला आहे, बुडालेला आहे, लूट केली आहे, चोरी केली आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Pune.